सांगलीत शासनाच्या राज्य परीक्षा परिषदेच्या पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता 5वी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा 8वी 18 फेब्रुवारी रोजी रविवारी होणार आहेत. या परीक्षेची सर्व तयारी महापालिका शिक्षण विभागाकडून पूर्ण झाली आहे. सांगली महापालिका क्षेत्रात इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा 11 केंद्रांवर आणि 8वी शिष्यवृत्ती परीक्षा 9 केंद्रांवर होणार असल्याची माहिती सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांनी दिली. महापालिकेचे आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षेची तयारी पूर्ण झाली आहे. इयत्ता 5वी 8वीसाठी सकाळी 11 ते 12:30 या वेळेत प्रथम भाषा गणित हे पेपर तर दुपारी 2 ते 3:30 या वेळेत तृतीय भाषा बुद्धिमत्ता चाचणी हे पेपर होणार आहेत. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी एकूण 11 परीक्षा केंद्रे आहेत, तर इयत्ता 8वीसाठी एकूण 9 परीक्षा केंद्रे आहेत. सर्व परीक्षा केंद्रांवर शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांच्या नियंत्रणाखाली सर्व केंद्र समन्वयक, कार्यालयीन कर्मचारी तसेच 20 परीक्षा केंद्रांवर 20 केंद्र संचालक, शिक्षक असे 260 लोकांची नियुक्ती करण्यात आली असून सर्व परीक्षा केंद्रांवर पोलीस बंदोबस्त नियुक्त करण्यात आला आहे. या ठिकाणी गर्दी होणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे.
नमस्कार, मी रंगराव आठवले, प्रशासनाधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. महाराष्ट्र शासनाच्या परीक्षा परिषदेमार्फत उद्या दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी इयत्ता 5वी व इयत्ता 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षा होत आहेत. त्या परीक्षाची महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शाळांची तयारी झालेली आहे. एकूण 20 केंद्रावरती परीक्षा होत आहेत. इयत्ता 5वीची 11 केंद्रावरती व इयत्ता 8वीच्या 9 केंद्रावरती अशा एकूण 20 केंद्रावरती परीक्षा होत आहेत. इयत्ता 5वीसाठी 2779 विद्यार्थी व इयत्ता 8वीसाठी 1626 विद्यार्थी असे एकूण 4305 विद्यार्थी उद्याच्या होणाऱ्या परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले आहेत. एकूण 260 कर्मचाऱ्यांची केंद्र संचालक तसेच पर्यवेक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहेत. तसेच पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे. उद्याच्या होणाऱ्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना महापालिकेमार्फत आयुक्त, उपायुक्त व शिक्षण विभाग यांच्यामार्फत सर्वांना चांगले पेपर लिहावेत, शिष्यवृत्ती पात्रधारक व्हावे यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.